इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत वर्ग पस्तीस विद्यार्थी असलेल्या Mahur शहरातील भोजंती तलाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक अठ्ठावीस रोजी राष्ट्रीय विज्ञान दिनाचे औचित्य साधून विज्ञान प्रयोग व कला प्रदर्शनी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात सर्वच विद्यार्थ्यांनी विज्ञान प्रयोग व कला प्रदर्शनीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेऊन टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची कला सादर करून प्रेक्षणीय अशा शोभेच्या वस्तू बनवल्या. तसेच दैनंदिन जीवनात सभोवताल घडत असलेल्या विविध क्रिया विज्ञान प्रयोगाद्वारे सादर केल्या. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रयोगाबाबत उपस्थित मान्यवरांना सविस्तर माहिती दिली.
प्रयोगाचं नाव रिकाम्या डब्यात हवा असते.
हम्म हम्म.
ते काय आहे?
पाणी आहे, बकेट आहे, काहीच नाही.
ते काय आहे?
त्या डब्यात हवा होती.
पण तुम्ही तर म्हणले काहीच नाही.
हा, तसं काही आहे का प्रयोग? नाही. चल बाजूला.
आवाज आवाज दोरीतून प्रवास करतो.
आवाज दोऱ्यातून प्रवास करतो. बरं,
What is your name? What is your father name?
शाबास. गुड. हम्म.
हे काय आहे?
पेटवली तू. हा, पुढे. त्याच्यातलं ऑक्सिजन संपलं
माही, खिडकी लावून घे.
है ना, है ना?
मुख्याध्यापिका फरीदा उपरीकर व सहशिक्षक सिद्धार्थ सोनकांबळे यांनी केंद्रप्रमुख संतोष चव्हाण यांच्या मार्गदर्शनात उत्कृष्ट आयोजन केले. यावेळी प्रमुख पाहुणे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, माजी नगराध्यक्ष प्राचार्य राजेंद्र केशवे, नगरसेविका कविता सौंदलकर, मुख्याध्यापक श्याम राठोड निखाते, शिक्षिका प्राजक्ता लांडे जोशी, संजय घोगरे, सुरेखा ताळणकर, सुनील आडे, सुरेश आराध्ये, विजय आराध्ये आदींसह शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.
प्रथम Mahur येथील नवी आबादी शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर या सगळ्या दोघांचेही पहिले मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या विज्ञान प्रदर्शनीसाठी व कलानिकेतनसाठी आम्हाला इथं पाचारण केलं. आज एक ते चार विद्यार्थी असलेल्या या शाळेत जवळपास पस्तीस विद्यार्थी आहे आणि या चिमुकल्या विद्यार्थ्याकडून विज्ञान प्रदर्शनी मुख्याध्यापक मॅडमांनी करून घेतली आणि सरांनी करून घेतली. नक्कीच हे अविश्वसनीय आहे आणि Mahur शहरासाठी, Mahur शहराचा उद्याचा भविष्य याच्यासाठी आम्हाला एक चांगलं संकेत इथं मिळत आहे. विशेषतः मुख्याध्यापक मॅडम यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आपल्या या शाळेत शिकून आपल्या मुलांचं सुद्धा इथंच ॲडमिशन केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच एक चांगला पायंडा मॅडमच्या इथून मिळ-, मिळतो आणि Mahur शहरात हे झालेलं काम नक्कीच खूप अभिनंदनीय आहे. धन्यवाद.
चला येऊ का? मुख्याध्यापिका आदरणीय उपरीकरताई आणि आदरणीय श्री सोनकांबळे सर यांच्या अथक परिश्रमाचा, जसं आत्तापर्यंतच्या माझ्या शिक्षण शिक्षणामध्ये मला सव्वीस सत्तावीस वर्ष मी शिक्षक म्हणून काम करत असताना अशा छोट्या शाळेंनी असा चांगला उपक्रम घेणं माझ्या जीवनामधला हा पहिला प्रसंग आहे की जे शिक्षक आणि शिक्षिका या परिसरातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा ह्या दृष्टिकोनातून अतिशय मेहनत करताना दिसतात आणि त्याचाच भाग म्हणून छोट्या छोट्या मुलांनी अतिशय उत्कृष्ट असे प्रयोग या ठिकाणी मांडले आणि विश- नुसते प्रयोग मांडलेच नाही तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्या प्रयोगांमध्ये स्वतः सहभाग नोंदवून तो प्रयोग कसा आहे, विज्ञान नेमकं काय आहे हे पण सांगण्याचा आटोकाट एक प्रयत्न केला आहे.
पूरी लो, हमारी इसकी कुछ गारंटी नहीं है इसकी.
माझ्यासोबत या नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय देवसानेजी होते, या ठिकाणी पत्रकार अडकिनेजी, त्याचबरोबर चव्हाण सर, वेगवेगळ्या प्रकारच्या या परिसरातील शिक्षणप्रेमी लोक या शाळेच्या मुख्याध्यापक मॅडमनी आणि शिक्षकांनी या ठिकाणी बोलावलं आणि त्यांचा हेतू स्पष्ट जाणवला की आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचा वैज्ञानिक जो दृष्टिकोन आहे तो विकसित झाला पाहिजे. ज्या परिसरांमध्ये आपण काम करतो, ज्यांच्यासाठी आपण काम करतो त्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा अशा प्रकारची धडपड या ठिकाणी आदरणीय उपरीकर मॅडम आणि सोनकांबळे सरांची दिसून आली आणि खूप आनंद वाटला की आपण या कार्यक्रमाचा एक सहभागी सहभाग या कार्यक्रमामध्ये आपला आहे. आणि मी पुन्हा एकदा मॅडमला आणि सरांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच या परिसरातील विद्यार्थ्यांचं भाग्य आहे की त्यांना अशा प्रकारचे शिक्षक शिक्षिका मिळाले. एवढ्या कमी वयामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्याची भावना या शिक्षकांमध्ये शिक्षकांमध्ये आहे, ती विद्यार्थ्यांपर्यंत निश्चित पोहोचेल आणि Mahur शहराच्या दृष्टिकोनातून, या परिसराच्या दृष्टिकोनातून निश्चितच एक चांगला पाया मिळेल.
संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.